Hi hello good morning friends. आज सुपर संडे. तर आज आंबोळीचा बेत चालू आहे. आंबोळी, चटणी, डाळीची आमटी आहे आणि हे चटणी, बटाट्याची भाजी, मुगाची डाळ घालून केलेली बटाट्याची भाजी आहे. तसं आज सगळ्यांना बटाट्याच्या भाजीचा बेत आहे खानावळीमध्ये. आता ह्याच्यावरती जरासं आंबोळीवरती तूप फोडणार आहे. पित्ताचा त्रास आम्हाला भरपूर व्हायला लागलाय म्हणून तूप लावून थोडंसं बाजूला काढणार लगेच. पित्ताचा त्रास व्हायला लागला त्यामुळे जरासं तूप खाणार आहे. तुपाची पोळी, लोणी डोसा वगैरे काही स्पेशल करत बसलेलं नाही. तर आजचा मेनू कसा आहे रविवारचा, सकाळी सगळ्यांना बटाट्याची भाजी आहे, चपाती, बटाट्याची भाजी. थोड्या वेळाने स्वयंपाक करणार आहे. आता हे ज्यांचा नाश्ता आहे त्यांना हाच आंबोळीचा नाश्ताच जाणार आहे आणि त्यांच्यासाठी ज्यांना आता बटाट्याची भाजी जाणार आहे त्यांच्यासाठी डाळ वांग्याची भाजी आहे नाश्त्याला. म्हणजे नाश्त्याला बटाटा जाणार असल्यामुळं नंतर डाळ वांग्याची भाजी. ओके, आता ही आंबोळी माझी झालेली आहे. जास्त तेल लागत नाही, थोडंसं तेल आपलं नॉमिनल. या सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे. आंबोळी कशी गरम गरम खायला घातली की बरं वाटते म्हणून त्यांना आधी सगळ्यांना खायला घातले आणि आता मी माझी डिश तयार करून घेतलेली आहे. हे बघा, चटणी, खोबऱ्याची, बटाट्याची भाजी, आमटी आणि आंबोळी. आता आमटी घेतली म्हणजे कसं, आमटी जरा रात्रीची थोडीशी शिल्लक होती, त्यातच जरासं आणि चटपटीत केले सांबार मसाला वगैरे घालून आणि तसं चाललेलं आहे. चला आता मी खाऊन घेते. Okay bye.